बातमी आहे वाडा तालुक्यातील kudus येथील. पंधरा वर्षीय मुलगी दहा महिन्यापूर्वी म्हणजेच बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी शाळेतून बेपत्ता झाली. मात्र अजूनही तिचा शोध लागत नाही. यामुळे बेपत्ता असलेल्या मुलीच्या पालक व पोलीस प्रशासनाकडून प्रसारमाध्यम, सोशल मीडिया व वृत्तपत्राच्या माध्यमातून शोध घेण्याकरिता आवाहन करण्यात आले आहे. त्यानुसार तिचा फोटो देखील आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हकीकत अशी आहे की दहा महिन्यापूर्वी म्हणजेच बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास नॅशनल स्कूल येथे इयत्ता नववीत शिकत असलेली पंधरा वर्षाची श्रद्धा हेमंत भोये ही सुरू असलेल्या आपल्या परीक्षेचा दुसरा पेपर देण्याकरिता गेली होती. मात्र पेपरच्या वेळेच्या पंधरा मिनिट आधीच पेपर देऊन शाळेतून निघून गेली होती. बराच वेळ झाल्यानंतरही घरी परतली नसल्याने या प्रकरणी मुलीच्या आईने वाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यानुसार भादवीचा कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या पोलीस प्रशासन आणि नातेवाईक तिचा पत्ता लागत नसल्याने अखेर प्रसारमाध्यमांद्वारे बेपत्ता असलेल्या मुलीचा शोध घेण्यासाठी जाहीर आवाहन केले. मुलीचे वर्णन पाहूया. नाव श्रद्धा हेमंत भोये, वय वर्षे पंधरा, उंची चार फूट पाच इंच, वर्ण सावळा, नाक सरळ, केस लांब असे असून कानामध्ये साधे धातूचे कर्णफुले आहेत. मुलीचा पत्ता लागल्यास वाडा पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. संपर्क क्रमांक आठ चार तीन दोन सात तीन सहा तीन तीन तीन.